Anant Ambani आणि राधिकाचं 12 जुलैला लग्न झालं खरं, पण या लग्नानंतर अनेक व्हिडिओज, अनेक फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाले. राधिका तशी दिसायला अगदीच सुंदर आणि नाजूक आहे, पण अनंत पाहायला गेला तर तो जाड आहे, अशा वाईट साईड कमेंटसुद्धा त्या दोघांना आल्या. पण हे असून सुद्धा राधिकाने का लग्न केलं? तर आशियातील सर्वात श्रीमंत उद्योगपती आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी यांचा तो धाकटा मुलगा आहे. म्हणून बरेच जण म्हणाले पैशासाठी कोणीही लग्न करेल, पण राधिकाने खरंच पैशासाठी लग्न केलंय का? तर असं अजिबात नाहीये. राधिका आणि अनंतची खरी लव्ह स्टोरी काय आहे हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. राधिका आणि अनंत भेटले कुठे? त्यांचा आत्तापर्यंतचा जीवन प्रवास आहे कसा? राधिका नेमकी आहे तरी कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आम्ही या व्हिडिओमधून देणार आहोत. सुरुवातीला पहिला प्रश्न म्हणजे राधिका आहे कोण? हेल्थकेअर कंपनी चालवणारे वीरेन मर्चंट यांची राधिका ही छोटी कन्या आहे. राधिका स्वतः इतकी सुंदर आहेच, पण ती भरतनाट्यम सुद्धा खूप छान पद्धतीने करते आणि ती बिझनेस सुद्धा सांभाळताना दिसते. या लग्नाची बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती आणि या चर्चेनुसारच हे लग्न महिनाभर चाललं. या लग्नात सहभागी होण्यासाठी देशविदेशातील प्रसिद्ध व्यक्ती मुंबईत आले आणि त्यांनी धुमाकूळ घातला सुद्धा. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये हे लग्न अगदी धूमधडाक्यात पार पडलं. 3000 कोटीचं लग्न म्हणजे काय हे साऱ्या जगानं पाहिलं. अनंत आणि राधिका बालपणीच्या मैत्रीपासून लाईफ पार्टनर कसे बनले हे बघूयात. अनंत आणि राधिका लहानपणापासून एकमेकांना ओळखतात, कारण दोघांचं सोशल सर्कल एकत्रच आहे आणि दोघेही एकत्रच लहानाचे मोठे झाले. मुकेश अंबानी त्याचबरोबर राधिकाचे वडील हे सुद्धा चांगले मित्र आहेत आणि त्यामुळेच लहानपणापासून यांची मैत्री झाली. या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात कधी झालं या दोघांनाही कळलं नाही. दोघेही 2018मध्ये एका फोटोमुळे चर्चेत आले. हा फोटो नेमका कोणता होता? तर हा एक फोटो रोमॅन्टिक पद्धतीचा होता आणि त्यामुळे चर्चा दूरवर पसरली की राधिका आणि अनंतमध्ये निश्चितच काहीतरी चाललंय. व्हायरल झालेल्या या फोटोमध्ये हे दोघेही ऑलिव्ह ग्रीन रंगाचे मॅचिंग आउटफिट घातले होते. राधिका जेव्हा ईशा अंबानी आणि आकाश अंबानी यांच्या लग्नात सुद्धा दिसली तेव्हाच सर्वांना वाटलं की खरोखरच राधिका आणि अनंत आता एकत्र येणार आहेत. 2020मध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की कोविड दरम्यान राधिका जामनगरमध्ये सुद्धा अडकली होती. हे दोघेही त्यावेळी एकत्र होते.
राधिका तिच्या नात्याबद्दल बोलताना एकदा म्हटली होती की मार्च 2020 मध्ये अनंत आणि मी इथे टाळेबंदीत अडकलो आणि आम्ही आमच्या कुटुंबियांना अनेक महिने भेटू सुद्धा शकलो नव्हतो. त्यांच्यापासून दूर राहणं खूप अवघड होतं, पण त्या काळात आम्ही मात्र एकत्र आयुष्यातील लहान लहान गोष्टींचा आनंद घ्यायला शिकलो आणि तेथूनच आमचं प्रेम वाढत गेलं, असं राधिका म्हटली होती. राधिका आणि अनंत एकाच शाळेत शिकत होते. त्यानंतर मोठेपणी सुद्धा जेव्हा परदेशी अनंत गेला तेव्हा राधिका सुद्धा तिकडेच तिचं एज्युकेशन कंप्लीट करायला गेली होती. अनंतने सुद्धा एका मुलाखतीत सांगितलं आहे की राधिका ही माझी सर्वात मोठी ताकद आहे. मला राधिका मिळाल्याने मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. त्याचबरोबर माझ्या आजारपणात राधिका माझ्या नेहमी सोबत उभी राहिली. त्यामुळे मी शब्दात कधीच व्यक्त करू शकत नाही की राधिकाचं माझ्यावर किती प्रेम आहे. आता आपण हे पाहिलं तर दोघांचं प्रेम निश्चितच एकमेकांबद्दल खूप जास्त आहे. त्यामुळे राधिकाने फक्त पैशासाठी लग्न केलंय का हे म्हणणं फार चुकीचं ठरेल. त्यांच्या अंतर्गत किंवा पर्सनल आयुष्यातील गोष्टी आपण अशाच कधीही ठरवू शकत नाही. त्यामुळे अनंत आणि राधिकाची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर त्यांच्या लग्नातील अनेक अपडेट my mahanagar maniniच्या व्हिडिओमध्ये आहेत, ते कसे आहेत हे कळवायला विसरू नका. आणि हो, चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा.